एका विद्यार्थ्याने हा प्रश्न पाठवलेला बघा. दरसाल दर शेकडा वीस दराने एका रकमेची दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यामध्ये एकशे वीस रुपये फरक आहे, तर ती रक्कम कोणती असा प्रश्न विचारलेला आहे. बघा, सर्वप्रथम याला शॉर्ट ट्रिक आहे. शॉर्ट ट्रिक म्हणजे ती ट्रिक तुम्हाला कोणीच सांगितली नसेल अशी ट्रिक आहे. सर्वप्रथम दरसाल दर शेकडा वीस टक्के दर, वीस टक्के दर, वीस टक्के दर हा लिहिलेला आहे. वीस टक्के याचा अर्थ काय, तर हे टक्केवारीचं चिन्ह, याचा अर्थ होतो इंग्लिशमध्ये पर सेंट म्हणजे प्रति शंभरी. तर हे चिन्ह जिथे कुठे दिसेल तुम्ही डायरेक्ट भागीला शंभर घ्यायचं. डायरेक्ट भागीला शंभर घेतला, हा शून्य हा शून्य घटला, बे एक बे, बे पंच दहा. आता हे काय झालं, एक छेद पाच आलं. आता दोन वर्षासाठी आहे, डायरेक्ट याचा वर्ग करायचा. डायरेक्ट वर्ग केला किती येणार आहे, एक छेदामध्ये पंचवीस. आता हे जे काही आलंय वर्ग करून, दोन वर्ष होतं म्हणून वर्ग केलेला आहे, तीन वर्षासाठी वेगळी ट्रिक आहे आणि ही ट्रिक फक्त आपल्याकडे अवेलेबल आहे. बघा, कुठल्याही यूट्यूब चॅनलच्या माध्यमावरती तुम्हाला ही गोष्ट अवेलेबल करून दिलेली नसेल. मग एक छेद पंचवीस लिहिलं तर ही असते तुमची ॲक्च्युअल मुद्दल किंवा जी काही मुद्दल असेल तुमची ती, आणि ह्या असतो सरळ व्याज चक्रवाढमधला फरक अंश किती असो तो. सरळ व्याज दोन वर्षासाठी हीच ट्रिक लागू होते. सरळ व्याज चक्रवाढमधला फरक जो काही अंश असेल दोन वर्षाचा, हे वर्ग केल्यानंतर जे काही येणार आहे ते. मग एक बरोबर किती दिलेलं आहे, सरळ व्याज चक्रवाढमधला फरक एकशे वीस दिलेला आहे. आणि तुम्हाला विचारलं की ती मुद्दल कोणती किंवा ती रक्कम कोणती, आपलं किती आहे एक बरोबर एकशे वीस, तर पंचवीस बरोबर किती. तिरकस गुणाकार करा, एक्स बरोबर एकशे वीस गुणिला पंचवीस छेदामध्ये एक, यांचा गुणाकार केला तर किती येणार आहे, पंचवीस दोन्ही पन्नास, सातशे आले पाच, पंचवीस एक पंचवीस आणि पाच किती होतात तीस, म्हणजे तीन हजार होणार आहे. जर तुम्हाला दोन वर्ष आणि तीन वर्षाची एक डिटेल व्हिडिओ हवा असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता की तीन वर्षासाठी काय ट्रिक आहे. तर ती एकदम भन्नाट ट्रिक आहे. ती पण ट्रिक तुम्हाला यूट्यूबवरती कोणत्याही महाराष्ट्राच्या यूट्यूबच्या चॅनलवरती कोणीही तुला तुम्हाला अवेलेबल करून दिली नसेल, असं भन्नाट ट्रिक आहे. जर तुमचे गणिताचे कोणतेही डाऊट्स असतील तर तुम्ही मला बिनधास्त पाठवू शकता ह्या टेलिग्राम ग्रुपवरती. आपण नाम मात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते कनेक्ट करण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.